Prashant Randive हा matang समाजातला तरुण लंडनला निघालेला आहे. university of london तो शिक्षण घेण्यासाठी जातो आहे आणि त्याला या शिक्षणासाठी पंचावन्न लाखाची फेलोशिप मिळालेली आहे. हा तरुण लंडनला जाण्याचं धाडस का करतो आहे, याच्या पाठीमागची प्रेरणा आहे ती म्हणजे dr babasaheb ambedkar असं त्याचं म्हणणं आहे. फुले शाहू आंबेडकरांचे साहित्य मी वाचलं आणि माझ्यामध्ये वैचारिक परिवर्तन झालं आणि मी आता लंडनला निघालेलो आहे असं या तरुणाचं म्हणणं आहे. युनिव्हर्सिटी ऑफ लंडनमध्ये अँथ्रोपॉलॉजी शिक्षण घेण्यासाठी त्याला chivinig fellowship मिळालेली आहे आणि ही फेलोशिप आहे तब्बल पंचावन्न लाखाची. एक शेतमजूर कुटुंबातला मुलगा, अर्थातच सालगडी म्हणून काम करणाऱ्या कुटुंबातला हा मुलगा सध्या लंडनला जातो आहे याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होते आहे. ज्यावेळेस या तरुणाला विचारलं जाते की नेमकी तुझ्या पाठीमागे प्रेरणा कशाची आहे, कोण तुझे प्रेरणास्थान आहे, त्यावेळेस तो सांगतो आहे की फुले शाहू आंबेडकरांचं साहित्य मी वाचलं आणि dr babasaheb ambedkar हे माझे प्रेरणास्थान झाले. dr babasaheb ambedkar देखील काही काळापूर्वी लंडनला गेलेले होते. त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिक्षण घेतलं आणि तेच माझे प्रेरणास्थान झाले. आज मीही लंडनला निघालेलो आहे, याच्या पाठीमागे dr babasaheb ambedkar हेच एकमेव प्रेरणास्थान आहेत. आपल्यातला एक माणूस लंडनला जातो, शिक्षण घेतो, परत भारतामध्ये येतो आणि भारतासारख्या मोठ्या देशाचं संविधान लिहितो आहे, हीच माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे आणि म्हणून त्यांचीच प्रेरणा घेऊन मी सध्या लंडनला निघालेलो आहे. हा तरुण एका शेतमजूर अर्थातच सालगडी म्हणून काम करणाऱ्या कुटुंबातला मुलगा आहे आणि त्याला ही फेलोशिप मिळालेली आहे. त्याच्यामुळे या तरुणाची सगळ्या सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. matang samaj हा dr babasaheb आंबेडकरांच्या विचारापासून दूर गेलेला समाज आहे असं देखील म्हटलं जात आहे, पण असं नाही आहे. matang समाजाने देखील dr babasaheb आंबेडकरांना प्रेरणास्थान मानलेलं आहे आणि त्यांनाच प्रेरणास्थान मानून अनेक लोक यांनी प्रगती केलेली आहे. ज्यांनी dr babasaheb आंबेडकरांना प्रेरणास्थान मानलेलं नाही असे देखील काही लोक आहेत, पण बऱ्याचशा लोकांनी dr babasaheb आंबेडकरांना आपलं प्रेरणास्थान मानलेलं आहे आणि ती व्यक्ती आपल्यातली व्यक्ती आहे, तो माणूस आपला माणूस आहे असं म्हणून त्यांनी आपलं प्रेरणास्थान मानलेलं आहे. असे अनेक तरुण तुम्हाला सापडतील, पण सध्या Prashant Randive हा सध्या चर्चेचा विषय आहे, कारण matang समाजातल्या तरुणाला पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणातली फेलोशिप मिळालेली आहे. तब्बल पंचावन्न लाखाची फेलोशिप मिळालेली आहे. घरून बाहेर पडल्यापासून ते लंडनला जाण्यापर्यंत आणि लंडनला शिक्षण घेऊन घरी परत येण्यापर्यंतचा सगळा खर्च या फेलोशिपच्या माध्यमातून केला जाणार आहे. एक वर्षासाठी ही फेलोशिप त्याला मिळालेली आहे आणि तो सोशल अँथ्रोपॉलॉजीचं मास्टरचं शिक्षण घेण्यासाठी युनिव्हर्सिटी ऑफ लंडनला जाणार आहे. अशा अनेक फेलोशिप्स आहेत ज्या आपल्या तरुणांना मिळालेल्या आहेत, परंतु matang समाजातला एखादा तरुण dr babasaheb आंबेडकरांना प्रेरणा मानतो आणि तोही जिथे डॉक्टर ज्या देशामध्ये dr babasaheb ambedkar शिक्षणासाठी गेलेले होते त्याच देशामध्ये मला जायचं आहे अशा प्रकारची जिद्द बाळगतो आणि त्याचं स्वप्न देखील आणि त्याची जिद्द देखील तो पूर्ण करतो. अशा प्रकारचे तरुण सध्या समाजामध्ये खूप कमी आहेत. एका बाजूला अण्णाभाऊ साठे आणि dr babasaheb ambedkar यांच्यामध्ये फाळणी करणारे आणि दोन्ही समाज दोन नेत्यांना वेगवेगळं करणारे देखील या देशामध्ये बरेचसे लोक आहेत, महाराष्ट्रामध्ये बरेचसे लोक आहेत, परंतु या दोघांनाही प्रेरणास्थान मानून आणि त्यांची प्रेरणा घेऊन आणि ही दोन्ही माणसं आपलीच आहेत, आपल्यासाठी त्यांनी आपला देह त्यागलेला आहे आणि आपण प्रगती करावी, आपलं काहीतरी कल्याण व्हावं, आपलं काहीतरी भलं व्हावं यासाठी ते सातत्याने झटत राहिले आणि म्हणून त्यांची प्रेरणा घेऊन आपण काहीतरी केलं पाहिजे असं बाळगणारे, असा विचार करणारे तरुण देखील मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आहेत. शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचे विचार जिवंत राहण्याचं एकमेव कारण म्हणजे अशा प्रकारचे तरुण आणि नव्या पिढीतले बरेचसे लोक या पद्धतीने विचार करायला लागलेले आहेत, म्हणून हा विचार कायम राहतो आहे, टिकून राहतो आहे. अनेक लोकांना असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे नाहीत, आमचे फक्त अण्णाभाऊ साठे आहेत असं म्हणणारे देखील अनेक लोक आहेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे ही एकाच विचारधारेचे आणि आपली माणसं आहेत असं म्हणणारे खूप कमी लोक आहेत. त्यात Prashant Randive सारखे विद्यार्थी आहेत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, phule-shahu-ambedkar आणि अण्णाभाऊ साठे यांना प्रेरणास्थान मानतात, त्यांचं साहित्य वाचतात आणि त्याच्यामधून प्रेरणा घेऊन काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्नही करतात. Prashant Randive या तरुणाला पंचावन्न लाखाची फेलोशिप सध्या मिळालेली आहे आणि तो अँथ्रोपॉलॉजीचं शिक्षण घेण्यासाठी निघालेला आहे. आपल्याला कदाचित माहीत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अँथ्रोपॉलॉजी देखील हा विषय खूप महत्त्वाचा होता आणि त्याचाच आधार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन ग्रंथ लिहिलेले आहेत. एक म्हणजे शूद्रपूर्वी कोण होते आणि दुसरं म्हणजे अस्पृश्य मूळचे कोण. हे दोन्ही ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अँथ्रोपॉलॉजीचा खूप मोठं उदाहरण आहे. तुम्ही जर विटवॉटरस्रँड युनिव्हर्सिटीमध्ये गेलात साऊथ आफ्रिकेमध्ये, तर तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे दोन्ही विषय हे तिथल्या अँथ्रोपॉलॉजी या विषयामध्ये शिकवले जातात आणि त्याच्यामुळे अँथ्रोपॉलॉजी हा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खूप जवळचा आहे. तुम्ही जर शूद्रपूर्वी कोण होते हे काढून वाचलं, हे पुस्तक बघितलं आणि वाचलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की मानववंशशास्त्राचा अभ्यास करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कशा पद्धतीनं अभ्यास करतात आणि इथला मानववंश कशा पद्धतीने मांडतात हे तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येईल. याचा थोडासा भाग आपल्याला ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये देखील आलेला दिसतो. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी Prashant Randive हा आता युनिव्हर्सिटी ऑफ लंडनला निघालेला आहे आणि तिथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आवडत्या शहरात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आवडत्या विषयामध्ये तो मास्टरचं शिक्षण घेणार आहे. Prashant Randive तिथून पुढे जाईल आणि तो मास्टरच नाही तर पीएच डी देखील करेल अशी अपेक्षा आहे. Prashant रणदिवेला आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊया आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.